स्वच्छ भारत स्वच्छ शहरचा नारा देत आपले गाव स्वच्छ ठेवण्याकडे शासनाकडून आवाहन करण्यात येते. गाव आणि शहर स्वच्छतेवर मोठा भर देण्यात येत आहे. मात्र मिरज तालुक्यातील कांचनपूर गावाची वाटचाल ही तेवढ्याच झपाट्याने अस्वच्छतेकडे होत असल्याने नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गावात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. बऱ्याच ठिकाणी गटारे तुंबल्याने परिसरातील रस्त्यावरून दुर्गंधीयुक्त घाण पाणी ओसंडून वाहत आहे. याकडे ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गावात स्वच्छ भारत अभियानाचे 3-13 वाजले आहेत. गावात अनेक ठिकाणी व प्रमुख चौकातील भागात गटारे गेल्या अनेक दिवसांपासून तुंबली आहेत. विविध भागात अगोदरच दैनंदिन साफसफाई अभावी नेहमीच दुर्गंधी पसरलेली असताना त्यात या गटारीच्या घाण पाण्याची भर पडली आहे. त्यामुळे इतरांना स्वच्छतेचा शहाणपण शिकवणाऱ्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या दिव्याखाली अंधार असल्याचे चित्र दिसून आले आहे. गावातली गल्लीतल्या रस्त्यावर गटारीचे घाण पाणी वाहत असून सर्वत्र दुर्गंधी पसरलेली आहे. वारंवार ग्रामपंचायतीला नागरिकांनी सूचना देऊन सुद्धा कानाडोळा केला जात आहे. अस्वच्छतापासून गाव सुंदर सुफलाम बनवण्याचा काही सदस्यांचा प्रयत्न सुरू असताना स्थानिकांच्या पदाधिकाऱ्यांनी त्या कामाला खो घातल्याने काम जैसे थे आहे. अजून किती दिवस ग्रामपंचायत प्रशासन व पदाधिकारी नागरिकांच्या जीवाशी खेळणार असा खडा सवाल माजी तंटामुक्ती अध्यक्ष बाबूराव शिंदे, ग्रामपंचायत सदस्य आनंदराव मोहिते, दादोसो पाटील, महादेव मोहिते, गणेश पाटील, संदीप पाटील, माजी सरपंच बंडूजी पाटील आदींनी सरपंच व ग्रामसेविका यांना विचारलं आहे.
कांचनपूर गावचा रहिवासी महादेव मोहिते. आज आमच्या गावामध्ये जी ड्रेनेज व्यवस्था आहे ती टोटली कोलमडलेली आहे. आज जर आता गावातली जर टोटल परिस्थिती जर तुम्ही बघितली तर गावात कशी माणसं राहतात हे आपण म्हणजे सहनही करू शकणार नाही. ड्रेनेज व्यवस्था आमचं गाव खोलात असल्यामुळे अगदी म्हणजे सिस्टमिक ड्रेनेज व्यवस्था पाहिजे आम्हाला. हे नुसतं उगाच एक पाईप टाकली, रोडला पाणी आलं, प्रत्येक ठिकाणी पाणी तटले. आज कुठलाही वार्ड घेतला तर प्रत्येक वार्डाची घाणी घाण झालेली आहे आणि त्यामुळं मच्छर वगैरे ग्रामपंचायतीच्या साईडनं पाणी चाललेलं आहे. अगदी म्हणजे एकदम बाहेरच्या गावचा जर कोण रहिवासी आला किंवा पाहुणं आला तर एवढं डेंजर दिसतंय की ते न बोललेलं चांगलं. तरी आम्हाला आमच्या गावासाठी एक कायमस्वरूपी मोठी ड्रेनेज व्यवस्था करून मिळावी एवढीच अपेक्षा.
सदस्य आनंद हरी मोहिते, कांचनपूर.
मोठ्यानं.
आमच्या गावातल्या गटारीचा प्रश्न एक मोठा होऊन बसला आहे की गटारी सगळ्या भरून गटारीवर गवतं आलेले आहेत. आमच्या जिल्हा परिषद शाळेच्या पश्चिमेला गावच्या पिण्याची पाण्याची टाकी आहे. त्या पाण्याच्या टाकीपाशी एकदम गटारीचं पाणी साठून त्या मुलांना डेंग्यू होण्याचा किंवा इतर लोकांना ताप होण्याचा त्रास होणार आहे, त्यामुळं मुलं आजारी पडणार आहेत. तरी ग्रामपंचायत कुठल्याही बाबतीत त्याची दखल घेत नाही. वारंवार आम्ही तक्रारी करून मिटिंगच्या वेळी तरी पण हा विषय पुढं पुढं ढकलत घेऊन जातात आणि तरी आम्हाला शासनानं त्याच्यावर लक्ष देऊन आमच्या इथं गटारीचं पाणी बाहेर काढून देण्यास मदत करावी, नाहीतर आमच्या गावाला डेंग्यूपासून व इतर आजारापासून त्रास होण्याची शक्यता आहे.
माझं नाव संदीप शामराव पाटील, राहणार कांचनपूर. ग्रामपंचायतच्या म्हणजे येणाऱ्या आमदार साहेबांच्या फंडाकडून जी कामं आलेली आहेत त्या कामाच्या यातल्या पदाधिकाऱ्यामुळं इथली कामं होत नाही. आलेल्या फंड यांच्या न करण्यामुळं परत रिटर्न जातो आहे आणि त्या कामाची दखल घेऊन ग्रामपंचायतनं वेळेवर शासनाला दिलेला फंड तिने वापरत नसल्यामुळे शासन स्तरावर त्याची चौकशी व्हावी आणि जो काय सांडपाण्याचा ग्रामपंचायतमध्ये जाण्यावर तिथनं जे काय हे आहे ते सुद्धा तिची विल्हेवाट व्यवस्थित होत नाही. त्या रस्त्याची किंवा त्या गटारीच्या जी व्यवस्था आहे ती व्यवस्थित व्हावी, हीच शासन स्तरावर चौकशी करून मिळावी.
गावची समस्या अशी आहे गटारीची, बरेच वर्ष झाले आता चालू आहे. गटरीचं पाणी काय गावातनं बाहेर निघत नाही, काय नाही. त्यामुळं प्रत्येक मुलासनी पण म्हणा, म्हाताऱ्या लोकांनी पण तुमच्या आरोग्याला धोकादायकच आहे आणि डेंग्यूचे प्रमाण वाढायला लागले आहे. त्यामुळे माणसं आजारी पडायला लागली ते. आणि महत्त्वाचं म्हणजे हे फंड येतात पण कामं होत नाहीत. कशामुळे होत नाहीत, त्याचं काय कारण, ते पाठपुरावा झाला पाहिजे. महत्त्वाचा उद्देश काय, गटरीचं पाणी बाहेर गेलं पाहिजे पूर्ण, त्याशिवाय रोगराई थांबत नाही.